आणि अक्षरशः तोंड खवळले असं म्हणू शकता, इतका टेस्टला साधाच पण मस्त झालाय.
Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे ना सकाळ सकाळी स्वयंपाक वगैरे आवरून झाला होता आणि तुम्हाला जर कालचा व्लॉग बघितला असेल परवाचा तर माहिती की ह्या दोघींच्या एक्झाम चालू आहेत. तर एक जणाची एक्झाम संपली आज आणि एक जणाची एक्झाम आहे आणि हे टायमिंग आहे 11:15, 11चं टायमिंग आहे. सगळं आवरलं होतं. दिदूचा पेपर आहे 12 वाजता. पण आता असं होतं आहे की जर तुमची मुलं 10वीला 12वीला असतील तर तुम्हाला पण माहिती आहे एक्झाम आता जवळ येत आहेत आणि बाहेरचं खायला देणं वगैरे सुद्धा त्यांच्यासाठी योग्य नाही. आणि माझ्या तर घरात शक्यतो बाहेरचं काही जास्त बनवलंच जात नाही. तर एवढी बडबड कशासाठी, तर इथं बनवते मी मस्त असा मकेचा चिवडा. आणि बाहेरचं काही खायला देण्यापेक्षा आता ऋतू पण चेंज होतोय, म्हणजे थंडी थोडी थोडी कमी होते आणि उन्हाळा चालू होतोय, त्यामुळे असं होतं की माणसाला ना थोडंसं खाण्यापिण्यात पण चेंजेस असावेत असं वाटतं. त्यामुळेच मग बाहेरचं काही खाण्याला देण्यापेक्षा म्हटलं चला दिवाळीत आणलेलं ना माझं मकेच्या चिवड्याचं अर्धं पॅकेट शिल्लक होतं, म्हटलं ते असंच खराब होऊन जाईल, कारण आता जवळजवळ 2-2.5 महिने होत आले ते अर्धं पॅकेट तसंच पडून होतं. मग म्हटलं त्याचा चिवडा बनवूया. तर इथं काय केलं की कढईमध्ये ना तेल मस्त असं गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये 100 ग्रॅम शेंगादाणे आहेत ना कच्चे, ते मस्त बारीक गॅसवरती खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत. आणि शेंगादाणे तळून झाले ना त्याच्यामध्ये छोटी एक वाटी म्हणजे साधारणतः अंदाजे 50 ग्रॅम किंवा त्याच्यापेक्षा थोडे जास्त कमी हे डाळे असतील तर डाळेसुद्धा तळायला टाकलेत. तर अगदी साध्या पद्धतीनं बनवणार आहे. याच्यामध्ये आपण करायच्या म्हटलं ना तर बऱ्याच गोष्टी ॲड करू शकतो, म्हणजे तळलेले काजू वापरू शकतो, तळलेले खोबऱ्याचे काप वापरू शकतो किंवा तळलेले काजू सॉरी बेदाणे म्हणजे मनुके, असं बऱ्याच गोष्टी ॲड करायच्या म्हटलं ना मकीच्या चिवड्यामध्ये आपण ॲड करू शकतो. पण मी अगदी साध्या पद्धतीने करणार आहे, कारण मग ते टेस्ट थोडी गोड आंबट तिखट अशी काही होऊन जाते. तर दाखवेनच पुढं मी काय काय ॲड केलं याच्यामध्ये. तर डाळे आणि शेंगादाणे जे होते ना ते सुरुवातीलाच मी तळून घेतले आणि नंतर जे माझ्याकडं अर्धं पॅकेट हे मकेचे पोहे शिल्लक होते ना ते सुद्धा मीडियम गॅसच्या फ्लेमवरती असे तळून घेतलेत. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण मकेचे पोहे ना व्यवस्थित तळले नाही ना ते तर खमंग तळलेही जात नाहीत आणि त्याच्यामध्ये मग तेलही जास्त राहतं. काढताना ना तेलातून व्यवस्थित निथळून काढायचे, म्हणजे हा चिवडा आहे ना खाताना मकेचा तोंडामध्ये बिलकुल फिरला जात नाही. तर इथं ना आता माझा सगळा जो मकेचे पोहे होते ना ते तळून झालेत आणि इथं आता ती दाखवती ना, ती एव्हरेस्टचा चाट मसाला आहे बघा. तर तो साधारणतः पोहे खाण्याचा 1 चमचा चाट मसाला टाकलाय. सगळं साहित्य ना माझं अर्धा किलो म्हणजे चिवडा पूर्ण तयार होऊन अर्धा किलो झाला असेल. आणि हे जे पॅकेट दाखवते ना आता तुम्हाला, पिंक साल्ट किंवा तुम्ही काळं मीठ म्हणू शकता. ज्यावेळेस आपण असे काहीतरी चटपटीत पदार्थ बनवतो ना त्यावेळेस आपलं टाटाचं किंवा असं घरचं ते मीठ वापरायचं नाही, असं म्हणजे काळं मीठ किंवा पिंक साल्ट असं वापरायचं. तर चवीपुरतं ते मीठ टाकून घेतलं आणि मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा घरगुती लाल मिरचीची पूड टाकली आणि अर्धा चमचा जी एव्हरेस्टची कोणतीही कंपनीची असू द्या विकतची लाल मिरचीची पूड टाकली, जेणेकरून रंगही छान येईल आणि विकतच्या मिरचीला कसा थोडा तिखटपणा कमी असतो, त्यामुळे घरगुती लाल मिरचीमुळे ना थोडासा तिखटपणा छान येईल म्हणून घरगुती असं दोन्ही मिळून ना मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा अर्धा चमचा टाकलाय, कारण जास्त जर तिखट झालं ना तर त्या दोघी पण खाणार नाहीत. आणि हा सगळा जो अट्टाच चालू आहे ना खरं तर त्या दोघींसाठीही चालू आहे आणि मला पण थोडंसं जेवण करताना असं काहीतरी तोंडी लावण्यासाठी असलं ना तर जेवण व्यवस्थित जातं, म्हणून हा सगळा अट्टाच चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा अट्टाच म्हणजे हे मकेचे जे पोहे होते तेही वेस्ट जाऊन द्यायचे नव्हते मला, कारण कुठलीही गोष्ट काही सहजासहजी मिळत नाही आणि फुकट तर येतच नाही. मग इथं काय केलं, सगळं ते मिक्स करून घेतलं आणि बघितलं की कोणत्या गोष्टीची गरज आहे, म्हणून मग मी थोडंसं परत मीठ आणि चाट मसाला ॲड केला. सुरुवातीला जर एकदम बकबक टाकलं तर आपण कमी करू शकत नाही, त्यामुळं मग मी इथं एका छोट्या प्लेटमध्ये थोडंसं चिवडा जो आहे साईडला घेतला आणि खाऊन बघितला. आणि हो, सुरुवातीला व्लॉगच्या सुरुवातीला मी जे पलीकडे गॅसवरती ताट दिसतंय ना ते तुम्हाला दाखवलं होतं, तर त्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट तर म्हटलं थंडी संपत येते तर थोडे ड्रायफ्रूटचे लाडू आणखीन बनवूया, म्हणजे ह्या 8 दिवसात थंडी आहे तोपर्यंत खायला ते मिळतीलही आणि चांगले पण वाटतील म्हणून. आणि ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी जेव्हा मी तीळ तुपामध्ये भाजले होते ना तेव्हाच या चिवड्यासाठी सुद्धा मी थोडेसे तीळ भाजून घेतले होते, म्हणजे साधारणतः पोहे खाण्याचे 2 चमचे तीळ. तर आता सगळं साहित्य काय काय टाकले मी तुम्हाला ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगते. तर याच्यामध्ये शेंगादाणे वापरले, तीळ वापरले, डाळे वापरले, लाल मिरचीची पूड 2 प्रकारची वापरली आहे आणि चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ वापरले. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा या व्यतिरिक्त आणखीन कोणतं मी साहित्य याच्यामध्ये वापरू शकते जेणेकरून याची टेस्ट आणखीन वाढेल. खरं तर याच्यामध्ये ना पिठी साखर टाकली तरी पण चालते, पण मी ॲड केलेली नाही कारण मला गोडपणा नको होता, असा थोडा चटपटीतच हवा होता म्हणून. तर कशी वाटली ही तुम्हाला चिवड्याची रेसिपी आणि कसा झालाय चिवडा सांगा.
आत्ताच तुमच्यासोबत ही मक्याच्या चिवड्याची रेसिपी शेअर केली. इतका मस्त झालाय की चिवडा काय सांगू तुम्हाला. स्वयंपाक सगळा झाला होता, आवरलं होतं, म्हटलं अगोदर करून घ्यावा चिवडा, कारण तळताना वगैरे सांडतं इकडं तिकडं आणि अक्षरशः तोंड खवळले असं म्हणू शकता, इतका टेस्टला साधाच पण मस्त झालाय. तर म्हटलं केलाय तर तुमच्यासोबत शेअर करावं. लहान मुलांना बाहेरचं वेपर्स, कुरकुरे असं काहीतरी खाण्यापेक्षा प्रिझर्वेटिव्ह घातलेलं असं घरी केलेला मस्त असा चिवडा वगैरे अधूनमधून केला ना की खातेत. आता इकडं लाडूची सुद्धा तुम्ही बघितलं असेल, मी तयारी करून ठेवली, पण आता बघू, कंटाळा आलाय मला उभारून उभारून. आता वाजलेत 12. आता माझा थोडा मूड फ्रेश करण्यासाठी मी जे हँगिंग आणलेत काल परवा त्याला ते डोरीचं करणार आहे, तर तो नेक्स्ट व्लॉग बघायला मिळेल. आजचा फक्त हाच व्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे. आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक पण जाता जाता करून जावा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.